नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. महान महान संत होऊन गेले आपल्यात, त्यांची अभंगवाणी तर एकदम सुंदर आहे. त्यांचे अभंग गाणारे पण खूप छान गातात. तर हे मी काही महान संत नाही, पण मला जे काही आतून चार शब्द सुचतात ते माझं नशीब मी भगवंताची देणगी मानते आणि ती माझ्या वहीत उतरवते. झोपले असले तरी उठून लिहिते, ज्यावेळेस सुचेल त्यावेळेस. तर असंच एक मला अभंग सुचलेला आहे. काल एकादशीच होती. तर अभंगाचं नाव आहे अमृताची गोडी आली तुझ्या भजनात. तर ऐका, शेवटपर्यंत ऐका. आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, आनंद घ्या, घेत राहा. मनोमनी गुंफिले शब्द पुष्पमाला रे, शब्द पुष्पमाला. मनोमनी गुंफिले शब्द पुष्पमाला रे, शब्द पुष्पमाला. अमृताची गोडी आली तुझ्या भजनाला, अमृताची गोडी आली तुझ्या भजनाला, अमृताची गोडी आली तुझ्या भजनाला. भक्तासाठी हारी मृत्युलोकी आला रे, मृत्युलोकी आला. भक्तासाठी हारी मृत्युलोकी आला रे, मृत्युलोकी आला. चंद्रभागे तीरावर वैकुंठ उभारला, चंद्रभागे तीरावर वैकुंठ उभारला. अमृताची गोडी आली तुझ्या भजनाला, अमृताची गोडी आली तुझ्या भजनाला. मनोमनी गुंफिले शब्द पुष्पमाला रे, शब्द पुष्पमाला. मनोमनी गुंफिले शब्द पुष्पमाला रे, शब्द पुष्पमाला. अमृताची गोडी आली तुझ्या भजनाला, अमृताची गोडी आली तुझ्या भजनाला, अमृताची गोडी आली तुझ्या भजनाला.
ज्ञानदेव ज्ञानी संजीवन समाधी लाविला रे, समाधी लाविला. ज्ञानदेव ज्ञानी संजीवनी समाधी लाविला रे, समाधी लाविला. तुझ्या नामे तुकाराम वैकुंठाला गेला. तुझ्या नामे तुकाराम वैकुंठाला गेला. अमृताची गोडी आली तुझ्या भजनाला. अमृताची गोडी आली तुझ्या भजनाला. मनोमनी गुंफिले शब्द पुष्पमाला रे, शब्द पुष्पमाला. मनोमनी गुंफिले शब्द पुष्पमाला रे, शब्द पुष्पमाला. अमृताची गोडी आली तुझ्या भजनाला. अमृताची गोडी आली तुझ्या भजनाला. अमृताची गोडी आली तुझ्या भजनाला. कलियुगी दुःखितांचा माय बाप झाला रे, माय बाप झाला. कलियुगी दुःखितांचा माय बाप झाला रे, माय बाप झाला. आयुष्य वाहिले मी तुझ्या चरणाला. आयुष्य वाहिले मी तुझ्या चरणाला. अमृताची गोडी आली तुझ्या भजनाला. अमृताची गोडी आली तुझ्या भजनाला. मनोमनी गुंफिले शब्द पुष्पमाला रे, शब्द पुष्पमाला. मनोमनी गुंफिले शब्द पुष्पमाला रे, शब्द पुष्पमाला.
अमृताची गोडी आली तुझ्या भजनाला. अमृताची गोडी आली तुझ्या भजनाला. अमृताची गोडी आली तुझ्या भजनाला. पंढरीनाथ भगवान की जय. माझं भजन ऐकत राहा, आनंद घ्या. मी तर आनंदी आहे, तुम्ही पण आनंदी राहा, ऐकत राहा. आवडल्यास कमेंट करा. नमस्कार.